या moringa च्या शेंगा आहेत, म्हणजे shevga, कोणी मुंगणा म्हणतं, तर याची शेंगाची भाजी आपण नेहमीच खातो. पण या झाडाच्या पानांपासून केलेला चहा आणि थोडासा ज्यूस आणि पावडर कसं बनवायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बन बघणार आहोत. याचे भरपूर असे फायदे आहेत, ते नक्की तुम्ही गुगलवर जाऊन बघू शकता. तर इथे हे आहे शेवग्याच्या पाना पानं किंवा मुंगण्याचे पानं काय म्हणू शकता. तर मी इथे शेवगाच म्हणते. तर ते पानं स्वच्छ धुवून घेतले आणि धुतल्यानंतर ना ते चांगले पाणी निथळून घ्यायचं. नंतर मग त्याचे पानं वगैरे तोडून त्याचे जे पानं असतात ना सेपरेट सेपरेट करायचे आणि घरामध्येच फॅनखाली सुकवून घ्यायचे. उन्हामध्ये बिलकुल नाही वाळवायचे आहे. उन्हामध्ये जर वाळवलं तर त्यामधलं व्हिटॅमिन ए खतम होऊन जाईल. आता हे चांगले घरामध्ये सुकवून घेतले मी आणि आणि थोडेफार ना हे उन्हामध्ये नाही वाळवल्यामुळं थोडेफार चांबट राहतातच. सो इथे आता आपल्याला याची पावडर बनवायची आहे. तर पावडर बनवण्यासाठी इथे मी याला कढईमध्ये टाकलं आणि याला हलकंसं ना आपल्याला अगदी लो फ्लेमवर फक्त हलकंसं भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे अगदी एक दोन मिनटंही भाजलं ना तरी एकदम परफेक्ट होईल. फक्त ना असं त्याला त्याचे जे पानं आहे ना थोडेसे हाताने असे उचलून थोडे पाडायचे किंवा असे कुरुम कुरुम असे आवाज येतो, तर त्या प्रकारे तुम्हाला समजेलच की पावडर होत आहे की नाही म्हणून. तर हे बघा अशा प्रकारे आणि असा हातालाही जाणवते आणि असा कुरुम कुरुम असा आवाज येते, पटकन असे बारीक होतात. मग ते काढून गॅसच्या खाली उतरून घ्यायचे, थंड होऊ द्यायचं आणि नंतर मग मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून त्याचे चांगलं पावडर बनवून घ्यायचं. एवढं सोपी आहे पावडर बनवणं. आजकाल बाजारामध्येही भरपूर असं पावडर मिळते, त्यापेक्षाच आपल्याला शेवग्याचे पानं किंवा मुंगण्याचे शेंगा लागतात त्या झाडाला, त्याचे पानं आणायचे आणि करायचं. आणि हे जर पावडर तुम्ही बनवलं ना तर भरपूर दिवस टिकते. फ्रीजमध्ये न ठेवता त्याच्या बाहेरसुद्धा भरपूर दिवस टिकते, बिलकुल खराब होत नाही. पण जेव्हा पण तुम्हाला ते यूज करायचं असेल तेव्हा फक्त ते असं बा चमचा जो आहे ना, ज्या पण चमच्याने तुम्ही काढाल तो चम्मच ओला नसला पाहिजे, नाहीतर मग ओलावा त्याला लागला त्या पावडरला की ते खराब होऊन जाईल. तर आता याला चांगलं असं पॅक बंद कंटेनरमध्ये झाक मस्त असं झाकण बंद करून ठेवायचं, जेव्हा लागलं तेव्हा यूज करायचं. आणि तुम्हाला एक सांगते, जर पावडरही नसेल बनवलं ना तर त्या ते जे पानं आहे ना त्याचे सात ते आठ पानंही घेतले ना रोजच्या आपल्या इंटेकमध्ये, त्याचा ज्यूस बनवा किंवा तर त्याला बॉईल करून, तर तेवढेही भरपूर आहे. जर तुम्ही कोवळे कोवळे पानं सात आठ पानं खाऊ शकत असाल तर तसेही खाऊ शकता. तर त्याचे फायदे एवढे आहेत तुम्हाला काय सांगू. आता त्याची पावडर बनवली. पावडर बनवल्यानंतर आपण असा ज्यूस बनवू शकतो. पावडर घ्यायची, ग्लासमध्ये टाकायचं, पाणी टाकायचं आणि लिंबू पिळायचा आणि आपला ज्यूस तयार आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचा ज्यूस नसेल आवडत तर तुम्ही पानं पानं घ्यायचे, स्वच्छ धुवायचे आणि त्याला मिक्सरला पाणी टाकून बारीक करायचं आणि त्याला पिळून घ्यायचं आहे आणि आपला ज्यूस तयार आहे. त्यामध्ये लिंबू पिळायचं मस्तपैकी आणि थोडंसं मीठ वगैरे टाकत असाल तर टाका. ज्यूस आपला रेडी आहे. तर पावडरही रेडी आहे, ज्यूसही तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. आता जर रोजच्या याच्यामध्ये तुम्ही सकाळी चहा पितास तर पण असा चहा जर पिला ना तुम्हाला भरपूर असे फायदे जाणवेल. सो इथे मी पाणी घेतलेलं आहे एक ग्लास गरम होण्यासाठी आणि त्यामध्ये अर्धा चम्मच पावडर टाकलं. आता एका वेळेस खूप जास्त प्रमाणात हे intake नाही करायचं, खूप पॉवरफुल राहते आणि ज्यांच्यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता आहे ना त्यांनी तर हे घेतलंच पाहिजे. आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे आपल्या शरीराला खूप गरजेचं असते, जे की या झाडांच्या पानांमध्ये, फळा फुलांमध्ये, फळांमध्ये असतं, म्हणजे की शेंगामध्ये. तर बघू शकता आता छान असं उकळी येऊ द्यायची आणि उकळी चांगलं जेवढं पाणी ठेवलं होतं ना आपण बॉईल करण्यासाठी, म्हणजे ज्यामध्ये पावडर टाकलं तेव्हा, तर त्याच्यापेक्षा अर्ध किंवा थोडंसं जास्त राहिलं तरी चालेल, पण अर्ध राहिलं पाहिजे एवढ्या प्रकारे ते बॉईल करून घ्या चांगलं. आणि नंतर मग ते गाळून आहे ना कपमध्ये घेतलं, त्यामध्ये मध टाकलं म्हणजे शहद टाकलं थोडंसं आणि लिंबू पिळलं. बघू शकता आपला डिकासिन चहा रेडी आहे. एक नंबर लागतो, नक्की ट्राय करून बघा. आणि ही पावडर आहे ना भरपूर दिवस टिकते सुद्धा. ज्यूस बनवू शकता, चहा बनवू शकता. याच्यापासून तुम्ही भरपूर असं चटणी बनवू शकता, जे की आपण रोजच्या जेवणात खाऊ शकतो आणि खूप दिवस टिकते सुद्धा. पराठेसुद्धा बनवू शकता, हप्त्यातून एकदा तरी नक्की खा. लाडू बनवू शकता. तर अशा प्रकारच्या रेसिपी तुम्ही नक्की ब बनवू शकता. पुन्हा चॅनलवर जाऊन बघू शकता, हे सगळे रेसिपी मी टाकलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा.